काम धंदे जरा बघा की. नवरदेव पळाला. हा लाजतोय नवरदेव लय. का बसलाय असं?
बसलोय आपलं निवांत, काय करू मग आता?
अगं मंडप नाही दारात, काय नाही इकडं.
हाय की तिकडं मंडप?
हा
तिकडं हाय, लग्नाच्या ठिकाणी हाय.
लगीन कुठं आहे नेमकं?
लगीन हाय नाही कोसावर.
हा मावशी का निवांत बसली अशी?
कोसावर. काय करावं मावशीनं आता, जायचं लग्नाच्या ठिकाणी.
मावशीला बांगड्या भरल्या म्हणून मावशी रुसल्या बरं का.
बांगड्या भरल्या नाही ते मावशी हात टाकतच बांगड्याचा गाळा घालला.
त्यामध्ये रुसल्या, चेहरा बघितला किती टाकला या.
भरायचा मावशी, वरमाई आणि मावशीची आई सगळी राहिली तिथे.
मगाशी इथं घर कच भरली, आता कुठे गेली सगळी?
गेली निमी अर्धी चालली, निमी अर्धी गाडीत बसले जाऊन.
वर मंडपात बी?
गाडीत जाऊन बसले ती मंडपात काय गेली.
हा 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 लगीन कुठं आहे नेमकं कळू जरा.
तरंगे वस्ती विश्वास कचरे गेटच्या समोर.
हायवेला?
हा.
हा, पुणे सोलापूर हायवेला.
हा.
मग काय खरं नाही.
आम्ही उरकतो, आम्हाला या माघार न्यायला.
बर बर.
उरकायचं काय तिथं जाऊन उरकायचं आता. हाय असं गाडीत बसायचं, तिथं जाऊन उरकायचं.
कोरोना झोपलाय कसा बघा ही. नवरदेवा संघ हे कोरोना झोपला तसं त्याला.
कुरवला मुद्दाम झोपला तुम्ही कॅमेरा फिरवला म्हणून.
असं आहे काय?
हा, कुरवला लय चॅप्टर आहे.
असं आहे काय?
नवरदेव पळाला तिकडून, नवरदेव पळाला, एक मेवना पळाला त्याच्या पुढे जाऊन थांबला एक मेवना.
असं आहे काय? आणि नवरदेव काय तिथे पण आता दिसवला दाखवला, नवरदेव का नाही दाखवलं चालतंय.
नवरदेवाला नाही सतरा काय बघायचं.
कोरोना राहिला थोडा दाखवायचा.
कुरवला नाही की मेवना आहे.
मेहून आहे काय? काय मेहून आहे मग?
काय नाही बा.
तुमचं कधी वाजवत आहे?
आमचा हाय टाइम आहे अजून आमचा.
हा टाइम आहे काय?
टाइम आहे, टाइम आहे.
बर बर. तर मित्रांनो बघा, ती हाय बघा मंडप लावलेला ती. इथं काय लग्न नाही ह्या घरी बघा. ही नवरदेवाचं घर आहे, पण इथं काय लग्न नाही. लग्न आहे तरंगे वस्तीवर. तिकडं मंडप टाकलाय मोठा बेटा. आजीला चालू आहे बघा इकडं बांगड्या भरायचं. काय आजी?
बोला.
अरे सगळ्यात शेवट केला
बांगड्या घालायला लागली या.
अन सगळ्यात शेवट बांगडी घालायला लागलाय.
अजून घालते घाल म्हणायला लागली नात माझी.
अहो नातवाचं लग्न तुम्ही तर सुरुवातीला घालाय पाहिजे.
मग काय मागणं सगळ्याच्या मी घालावं लागते ते.
असं आहे काय? मग सगळ्याला भरल्या म्हणाय तुम्ही.
हा, सगळ्याला भरले आता.
नाही नाही,
अजून राहिले ते दोघी जणी.
ही रीत चांगली आहे बघा. सगळ्यांनी भरल्याशिवाय तुम्ही भरलं नाही, ही पटलं बघा.
हा हा हा,
काय करायचं हे आताच्या बायका तुम्हाला सांगतो, मी घालते का तू घालते, मी घालते का तू घालते, लगेच सगळ्याच्या आधी. करा का नाही सांगा? का चुकतंय माझं काय?
बरोबर आहे. नाही नाही चुकत.
कधी अहो काय काय तर रातच्यान झोपली नाही ती.
बस आता, बस आहे बस. होय,
हा बघा हे बांगड्या सगळी रातच्यान झोपली नाही ती.
बांगड्यासाठी काय?
मग काय बांगड्या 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 सगळ्या चक्का चोर केला बांगड्याच, तरी बिन बांगड्या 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 आहे त्याच.
हा,
तर जवळजवळ बांगड्याचा कार्यक्रम संपत आलाय असं म्हटलं तर चालेल. पोरांचा कालवा कसा चाललाय बघा इकडं साईडनं.
बोलल्या लग्नात मंडपात लगीन तिकडं मंडप लय मोठा लावला. येणार आहे ना तू वर तिकडं? येणार आहे का तू?
मी पण येणार आहे.
हा, तर वस्ती लय मोठा लावलाय मंडप. येणार आहे का?
हा, येणार आहे.
बरं बरं बरं. तू कितवीला आहे तू?
मी
विचार करून सांगते का?
थांबा.
थांबा.
दुसरी.
दुसरीला आहे. लय उशीर सांगितलं. विचार करून पोरगी सांगते मी. थांबा. नाही, नाही.
आणि एक म्हणते मी नववीला आहे.
नववीला आहे का तू? मग कितीला आहे?
ही उगं बोलायलंय.
उगं बोलायला लागली.
सकाळी.
हा, गोडल्याच आमचा नाद काय नाही. गोडल्या आहे आमचा ते का नाही बाई?
आहे मी.
अव, लग्नाच टायमिंग होत आलंय. वर का उठा. बारक्या पोरासंग खेळत बसलाय अहो तुम्ही.
रडतोय हो ती, त्याला शांत करते ती,
अहो, रडतंय त्याला समजूत घालाय का? त्याला तुम्ही इस्क देताय का? काय तर आणा.
त्याला हसवते ती किती
अहो, दुकानात ना आणा काय तर 5-50 रुपये लेकराला.
लेकराच्या आई इकडे बसली या. काकाने पैसे द्या म्हणा. काकानं पेप्सी आणले होते की.
50 रुपयाची पेप्सी आणली.
शंभराच्या निम्यावर आला तुम्ही डायरेक्ट.
होय.
चल.
वराड कुठे चाललंय?
चालले तरंग्याच्या वस्तीवर.
कुठं?
तरंग्याच्या.
तिकडं की नाही काय?
मग काय आता इथं आहे जवळ तवा आपल्याला.
बर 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 बर. थांबा, ड्रायव्हर बोलवतो जरा. जरा थांबा जरा. उकाडलं पाहिजे गाडीत म्हणजे.
बसून का गजमत सुटली ह्याच्यात.
गाडीत उकाडलं पाहिजे म्हणजे लग्नाला गेल्यासारखं वाटतं या.
गरम जार व्हायला लागला.
ला चल लागा, पाणी पितोय लागा इथं लागा.
आलो आलोच आलोच.
लागा कुरवला लागा तो लागा.
रात्री 2 वाजेपर्यंत जागला हो.
अरे, 2 वाजता काय जागेला असतो?
काय झालं तुम्हाला माहित नाही काय जागला होता?
मी
मेहंदी काढायला लागलाय. सारे आजच मेहंदी त्या कुरवल्यानं काढले त्या.
त्यानं काढली का हातावर?
त्याच्या मी एक हातावर एक फुल काढलंय तेवढं. मला बी झोप आली ती पुरगी काढू तिनं.
लागा बोट लाल भडक केली लागा. आम्हाला लागा कोणी मेहंदी काढली नाही, आमचाच हात लागा ही आहे. काय करा?
शिवाय म्हणत होते काढू का, काढून दिली नाही.
तुम्हाला वाटलं गाला लावून म्हणून पळून गेला हो तुम्ही.
कशाला?
मग काय?
लगा आजी पिशवी घेऊन तयार झाली की इकडं.
पदूला नाही आली.
मग कोण,
घाल थोड्या बांगड्या तू.
मी आणली.
मग कोणाची पिशवी आहे?
पदूला नाही आली त्या बांगड्या.
घाल थोड्या थोडं.
आजी, तुमच्या हाताची मेहंदी दाखवा. तुमच्या हाताची मेहंदी दाखवा. बघा बर.
नातवानं काढली म्हणा.
जुन्या काळातली मेहंदी हा.
कोणी काढली का आज्या?
कोणी काढली?
काल इथं नवरदेवाच्या घरी पोरींनी.
नाव कोणी काढली?
तिला माझं ताईनं काढली तिला.
आयला नात असं आहे काय?
तुझे नाव ग?
तुमची कोणी काढली मेहंदी?
नातानी.
नातू ना.
हं.
हा, नातू नातू म्हणायचं.
नाता.
नातू नातू.
हा, ह्या वरमायलाच मेहंदी नाही तर काय करायचं?
वरमाई आज आली. वरमाईला काढायची आज संचाला.
आता आली वर माहिती काय करायचं?
हा, आली काय?
ही वरमाई आज आली या. मी झोपलेली वरमाई काल आलती.
वरमाई माग लय आहे तिकडं. 5-10 माणसं आहे तिकडं. ती भाकरी बिकरी ठोकून आली असं.
मग
टोपलं गच भरून.
आता काय बाय,
आ यायचं म्हणल्यावर काय बस काय मागच्या मागच्या माणसा विचार करावा लागतोय.
कालवा उठला काय धरणं.
अजून वर माहिती एक पोरगी आली ना, एक कुरवली राहिली तिकडच.
ते काय तुम्ही बोलवलं नसेल तिला तर.
एक कशा दोन राहिले तर
कधी यायचे?
बारकी वरमाय नाही, बारकी वरमाय नाही.
त्यांची मेवणी त्यांना मस्त सगळ्या मेवण्या जायच्या.
कधी यायचे
उद्या.
लग्नाला डायरेक्ट?
म्हणा बाबू.
आला काय काय असेल बरं, आजीचा नाच झाला लग्नाला का नाही?
हो, झाली झाली.
हाऊस झाली लग्नाला. बरं, रात्री मच्छर ना हाऊसच केली हा.
हो, लय हवस केली अहो.
<laughs> अरे काय नाही आलं मग मच्छर बिच्छर काय म्हणलं काय रात्रीचं चावलं का?
लय चावलं, 4 वाजेपर्यंत झोप नाही.
निमरागात पेल म्हणायला का ती काय काय असं पाहुणे या गावाला गेल्यावर काय करायचं?
मग पेलं, तब्येत खराब झाली माझी रात.
तेवढं दिलं रक्तदान केलं पाहिजे, तेवढं मच्छरसाठी रक्तदान केलं पाहिजे.
केलं की मग काय, दिवसभर ऊन, रातभर मच्छर.
मग काय भारी आहे.
तुम्ही काय आपलं एसी झोपलाव.
कशाच एसी जपलेला का? एसी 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 कशाची एसी? हा काकणाच केलं की हवं मावशी सगळ्या महाराष्ट्रात गेली का?
चांगले गेले.
काकणं भरा तुम्हाला लांब ऑर्डर येते आता. हा व्हिडिओ कॉल केलं, व्हिडिओ कॉल.
पप्पी द्यायला पादी पादी पादी.
तुम्हाला तर तुमच्या नाती बीती ओळखते बघ ह्यात मोबाईल मधनं. हा हा सगळे सगळीकडे गेलं. हा ह्यात बोला की म्हणजे होतंय. हा आजीला तेवढ्या बांगड्या घाला चांगल्या.
बोला. आमची आजी कशी बोलले? आजी कशी बोलली आमची?
आमच्या आजी कशी ठक्यात बोलतीये. हा
आजी ट्रेन झाली आहे.
कुठला आहे तुम्ही? गाव कुठलं? हा असं आहे काय?
बोला.
म्हातारी स्टाईल.
आ
हा.
बांगड्या भरायला लागल्या, तुमच्याकडे लक्ष दिलं नाही त्यांनी.
असं आहे काय?
म्हातारीला निम पेमेंट देत जावा.
आजीला तोड नाही. हा हा
ट्रेन केलं तुम्ही बोलायला.
ए आजी आता लग्न झालं, उद्या तांदूळ पडल्या पडल्या गाडीत बसून आपल्या घरी पोचाय.
का नवरदेवा संग जायचं काय?
ए आम्ही नेणार आहे तिकडं कोण का जायना काय करायचं का नाही का?
तिथं कोण जायचं? मग चकुलीला लावा.
आमची आमची आजी आम्ही चकोरीला 8 रोज ठेवली की आता नाटागी एखाद्याने लावली नसती, आज लावली असती.
उपकार केलं उपकार.
मग आयर केला तुम्ही
करते की किती करायचा?
501 रुपये.
बास का? मागल का 500?